राष्ट्रीय आरोग्य अभियान एन एच एम अंतर्गत कार्यरत आरोग्य विभागातील कंत्राटी कर्मचाऱ्यांचा मागील पंधरा दिवसांपासून सुरू असलेला संप अद्यापही सुरूच आहे आज सोळाव्या दिवशीभर पावसामध्ये आरोग्य कर्मचाऱ्यांनी जिल्हा परिषदेसमोर थाळ्या वाजवून सरकारविरोधात घोषणाबाजी करण्यात आल्या या संपामुळे जिल्हा स्त्री रुग्णालय जिल्हा रुग्णालय तसेच ग्रामीण भागातील रुग्णालयातील कर्मचाऱ्यांवरील कामाचा ताण मात्र वाढला आहे संपामुळे ग्रामीण भागातील आरोग्य व्यवस्था पूर्णपणे ढासळली असून शासनाने आमच्या मागण्यांकडे गांभीर्याने लक्ष द्यावे अशी मागणी आंदोलक कर्मचाऱ्यांनी केली आहे नक्कीच रुग्णांचे हाल चालूच आहे ग्रामीण भागातून ज्या भागामध्ये आम्ही ड्युट्या करतो तेथील ग्रामीण लोकांचे गरोदर मातांचे आणि लसीकरणासाठी आम्हाला वारंवार फोन येत आहेत वार की आमच्या गरोदर बायांना तपासणीसाठी कोणी नाही प्रसूती जवळ आलेल्या आहेत तुम्ही जर आंदोलनामध्ये आहेत तर आमचं कसं हे वारंवार फोन येत आहेत आमचं एक विनंती आहे शासनाला की आमच्याकडे तर दुर्लक्ष करतच आहात पण जनसामान्य जनतेकडे दुर्लक्ष करू नका तापाच्या सर्दीचे डेंगू मलेरिया आणि चिकनगुनिया यासारखे भरपूर पेशंट ग्रामीण भागामध्ये दिसत आहे फक्त शासन दुर्लक्ष करत आहे आणि जोपर् जोपासून एकोणीस ऑगस्टपासून आंदोलन सुरू झालं तोपासून जिल्ह्यामध्ये दोन माता मृत्यू झाले आहेत आणि चिखलधरा ता धारणी तालुक्यामध्ये बालमृत्यूचं प्रमाण वाढलेलं आहे आणि घर घरी प्रसूतीचं प्रमाण वाढलेलं आहे हे दुर्लक्ष बिलकुल करू शकत नाही शासन आमच्याकडे दुर्लक्ष केलं आम्ही सहन केलं पण जनतेकडे दुर्लक्ष केलं तर जनता तुम्हाला नक्कीच बघेल आणि माझी सचिव साहेबांना आणि आरोग्यमंत्री साहेबांना एकच विनंती आहे की तुम्ही एकत्रित येऊन आमची मिटिंग लावा आणि आमच्या प्रश्नाचा तोडगा काढा आम्हाला काही हौस नाही की उन्हा पावसामध्ये आम्ही आंदोलनासाठी बसलेला आहो आम्ही आता आंदोलनासाठी बसलेला आहो पण आता आठ दिवसामध्ये जर आमचा तुम्ही विचार केला नाही तर आम्ही सरळ आमरण उपोषणासाठी बस बसू आणि आमचे लेकर बारा जर थडीवर पडले तर याला तुम्ही सर्वस्व जबाबदार आहात आम्ही पूर्ण आमचं आयुष्यात गेल दिलं जवळपास सतरा ते अठरा वर्ष जेव्हा आम्ही नोकरीमध्ये आलो तेव्हा आम्ही लग्न व्हायच्या होतो आता आमच्या लेकरं लग्नाला आले अजून तुम्ही आमचा किती अंत बघणार आहात बद बगुन विनन्ती, विनन्ती, हो बस झालेला अंत बघून आता एक विनंती शेवटची विनंती आणि आव्हान समजा कि आम्हाला समायोजन करा मोनाली खांडेकर आरोग्य सेविका गणपती बाप्पा समाजनाची ऑर्डर